जसं आतंकवादी दुसऱ्या देशातील असतात तसं नक्षलवादी आपल्याच देशातील असून आपल्या सरकारविरुद्ध का लढतात, त्यांना पाहिजे तरी काय आणि नक्षलवादाची सुरुवात कशी झाली? तर एकोणीसशे सदुसष्टमध्ये वेस्ट बंगालमधील सिलिगुरी गावाजवळ नक्षलवाडी म्हणून एक गाव आहे. तिथे एका शेतकऱ्याची जमीन गावातीलच एक जमीनदार किंवा गावगुंड हस्तगत करतो, त्या जमिनीवर कब्जा करतो. आता तो शेतकरी त्याला अनेकदा विनवणी करतो की मला जगण्याचं दुसरं काही साधन नाहीये, मला माझी जमीन परत करा. पण तो जमीनदार काही जमीन सोडतच नाही. म्हणून शेवटी हा शेतकरी पोलीस स्टेशनला जातो, पण पोलिसांची आणि त्या जमीनदाराची साठगाठ असल्यामुळे तिथे त्याला काहीच मिळत नाही. मग तो शेतकरी कोर्टात जातो, तिथे मात्र तो केस जिंकतो आणि कोर्ट ती जमीन परत त्या शेतकऱ्याला माघारी द्यावी अशी ऑर्डर देतं. आता तो आनंदाने घरी येतो आणि शेतात जातो, पण तो जमीनदार परत येतो आणि त्याला शेतातून हाकलून लावलं जातं. म्हणून मग याचा राग मनात धरून तो शेतकरी व अजून असे बरेच शेतकरी एकत्र जमतात आणि तिथल्या सी पी आय पार्टीच्या राजकीय नेत्याला सोबत घेतात व आसपास एरियामधील सर्व जमीनदारांवर हल्ले करतात. आता ते हल्ले झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पोलीस तिथे येतात, पण पोलिसांच्याही राग मनात असल्यामुळे हे शेतकरी त्यांच्यावर सुद्धा हल्ले करतात. त्यात काही पोलीस मारतात, शेतकरी मारतात किंवा लहान मुलं, महिला सुद्धा. आणि हे प्रकरण देशात त्यावेळी खूप चर्चेत येतं व याच काळात चायनामधील माओ झेडॉंगची प्रेरणा घेऊन आपल्या देशात सुद्धा सी पी आय पार्टीचं राज्य आणण्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी हत्यारं उचलून लढाई सुरू केली होती. आणि या आंदोलनामधील मोठी घटना ही नक्षलवाडी गावामध्ये घडल्यामुळे वृत्तपत्रांनी किंवा सरकारने यांना नक्षलवादी, त्या आंदोलनातील लोकांना नक्षलवादी म्हणण्यास सुरुवात केली आणि माओ झेडॉंगपासून माओवादी पण म्हणतात. पण नक्षलवाद त्याच गावात किंवा तिथेच सुरू झाला असं नाहीये. त्याआधी म्हणजे एकोणीसशे शेहेचाळीसपासून या नक्षलवादाच्या घटना घडतच होत्या. का तर त्यांच्या काही मागण्या होत्या. पहिल्यापासूनच नक्षलवादी संघटना सरकार, पोलीस आणि मोठमोठ्या धनाढ्य लोकांवर हल्ले करतायत, कारण त्यांचे म्हणणे आहे की हा संपूर्ण देश हा गरिबांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, त्यांना सर्वांना समान हक्क मिळाले पाहिजेत. म्हणून हे नक्षलवादी सरकारविरुद्ध नेहमी लढत आलेत. पण सध्या महाराष्ट्रात तरी परिस्थिती बदलत आहे. अनेक नक्षलवादी सरेंडर करतायत व चांगले आयुष्यसुद्धा सुरू करतायत. आणि सरकारचे म्हणणे आहे की पुढील काही वर्षांमध्ये महाराष्ट्रात एक सुद्धा नक्षल नसेल. आता हे खरं होतंय की नाही हे आपल्याला येणारी वेळच सांगेल. बाकी तुम्हाला माहिती कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मला इंस्टाग्रामवर फॉलोसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.